राजश्री शाहूंची जन्मभूमी असलेल्या आदर्शवत कागलची ओळख देशभर निर्माण करणार सिंह घाटगे राधानगरी धरणस्तरी शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीभर पावसात हजारो शाहू भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी बहुजन समाजाला छत्रपती शाहू महाराज यांनी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं राधानगरी धरण उभारणीच्या माध्यमातून त्यांनी हरितक्रांती फुलवली मात्र शाहूंच्या कागलची राजकीय विद्यापीठ अशी चुकीची चु ओळख गेल्या वर्षापासून काही मंडळींनी निर्माण आहे आजही छत्रपती शाहूंच्या नावाने व्हॉट्सअप गुगल विकिपीडियावर सर्च केल्यास आपण शाहूंच्या कर्तृत्वाऐवजी केवळ येथील आरोप प्रत्यारोप निदर्शनास येतात हे दुर्दैव आहे अशी खंत व्यक्त करून राजश्री शाहू महाराजांच्या जनक घराण्याचा वारस म्हणून येत्या काळात राजश्री शाहूंची जन्मभूमी असलेल्या आदर्शवत कागळची देशभर ओळख निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन भाजपाचे जिल्ह्याचे नेते शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजा समरजसिंह खाडके यांनी केले घाटगे पुढे म्हणाले राधानगरी धरणस्थळ हे आमच्यासाठी ऊर्जास्थळ आणि प्रेरणास्थळ आहे पाच वर्षांपूर्वी आम्ही शाहू जयंती राधानगरी धरणस्थळी साजरी करीत आहोत या ठिकाणचे पर्यटन वाढावे व या पर्यटनाच्या माध्यमातून शाहूंच्या कर्मभूमीची ओळख सर्व व्हावी हाच येथे जयंती साजरी करण्यामागे आमची भूमिका आहे त्यामुळे येत्या काळात आपण स्थानिक भूमिपुत्र आणि शाहू महाराजांचे नाते संबंध दृढ करण्यासाठी प्राधान्य देणार आहोत यावेळी शाहू कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई राजे बँकेचे चेअरमन एम पाटील राजाराम कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगुले बिद्रीचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब पाटील भगवानराव काटे दत्तामामा खराटे कारखान्याचे सर्व संचालक शाहू ग्रुपचे पदाधिकारी कागल राधानगरी येथील शाहू प्रेमी महिला युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते स्वागत प्रास्ताविक संभाजी आरडे यांनी केले तर आभार विलास रणदिवे यांनी मांडले राधानगरीहून न्यूजशाहीसाठी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा